हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता ना बाजारात छान मस्त फ्रेश असे टपोरे टपोरे आवळे आलेत, तर ना छान छान आपण आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ बघणार आहे. त्यापैकी पहिला पदार्थ आहे आवळा मिरचीचं लोणचं. अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. इथे बघा अर्धा किलो आवळे आपल्याला छान वाफवून घ्यायचेत. तर मी उकडीच्या चाळणीवर हे आवळे एक 10 ते 15 मिनिटांसाठी वाफवून घेतले. आता हे वाफललेले कळतात कसं, तर या ना आवळा छान उकलला जातो, त्याच्या पाकळ्या पाकळ्या वेगळ्या होतात. आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाही आहे याला. आता आपण गॅस बंद करूया आणि थोडंसं थंड झालं की याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या वेगळ्या करून घ्यायच्या. अगदी सहज या पाकळ्या वेगळ्या होतात. अशा पद्धतीने मी सगळ्या आवळ्यांच्या छान पाकळ्या वेगळ्या करून घेतल्या, बिया काढून घेतल्या बाजूला. आता हे आवळे आपल्याला छान एखाद्या सुती कापडावर असे पसरून ठेवायचे आहेत. फॅन खाली ठेवलं तर साधारण 1 तासासाठी ठेवा, उन्हात ठेवलं तर अर्धा तास खूप झालं. तर त्यानंतर आता लोणच्यासाठी लागणारा एक मसाला करायचा आहे. तिथे बघा 4 टेबलस्पून मोहरी घेतली आहे, 2 टेबलस्पून धने घ्यायचे आहेत, 2 टेबलस्पून जिरं घेतलं आहे, 2 टेबलस्पून बडीशेप घेतली आहे आणि त्याचबरोबर अर्धा टेबलस्पून मेथीचे दाणे घेतलेत. आता हे सगळे जिन्नस थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि त्याची आपल्याला या पद्धतीने पावडर करून घ्यायची आहे, मसाला करून घ्यायचा आहे. इथे बघा आपल्या आवळ्याच्या फोडीसुद्धा छान मस्त सुकल्यात, अजिबात त्याच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब नाही आहे, अजिबात मॉइश्चर नाही आहे, व्यवस्थित सुकल्या गेलेल्या आहेत. मी फॅनखाली साधारण 1 तास या आवळ्याच्या फोडी ठेवल्या होत्या. आता आपल्याला अगदी हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक पसरडं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हा तयार केलेला लोणच्याचा मसाला घालून घ्यायचा. त्यामध्ये 2 चमचे मिरची पावडर घातलेली आहे, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचा आहे, याने रंग खूप सुंदर येतो या लोणच्याला. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता साधारण 1 ते 1.5 चमचा मी इथे मीठ घालून घेतलं. हे सगळे जिन्नस आधी आपल्याला छान सुके जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला ज्या आपण आवळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या सुकवलेल्या आवळ्याच्या फोडी करून त्या घालायच्या आहेत. तर इथे बघा आवळ्याच्या फोडी घातलेल्या आहेत. त्यानंतर त्या छान या मसाल्याबरोबर कोट करून घ्यायचा हा मसाला छान त्यावर. आणि त्यानंतर इथे साधारण एक 20 ते 25 हिरवी मिरची स्लिट करून घातलेली आहे. एका मिरचीचे 2 तुकडे आणि त्याला स्लिट करून या पद्धतीने घातलेलं आहे. आणि त्याचबरोबर पाववाटी लसूण घालायचा आहे आणि इथे कडकडीत गरम करून थंड केलेलं तेल घालायचं आहे. आता तेल छान गरम करून घ्यायचं, त्यानंतर अगदी ते छान रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचं आणि ते थंड झालेलं तेल यामध्ये घालून घ्यायचं. सगळे जे जिन्नस आहेत ते छान मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता लोणचं आत्ताच एवढं छान आणि कलरफुल टेम्पटिंग दिसतंय. तर एक भरणी घ्यायची आहे, स्वच्छ धुतलेली असावी, गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर उन्हात 1 तास छान वाळवून घ्या तिला. आणि त्यानंतर या पद्धतीने तेलाचं कोटिंग करून घ्यायचं, जेणेकरून अजिबात आपल्या लोणच्याला मॉइश्चर पकडत नाही आणि लोणचं खूप जास्त दिवस टिकतं. तुम्ही एकदा हे लोणचं करून ठेवलं तर आरामात 1 ते 2 वर्ष आरामात हे लोणचं टिकतं, काहीच होत नाही. पण हे लोणचं करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, पाण्याचा अजिबात थेंबही या लोणच्यामध्ये लागला नाही पाहिजे. हातही स्वच्छ कोरडे करून आपल्याला हे लोणचं करून घ्यायचं आहे. इथे बघा, मस्त लोणचं भरणीमध्ये एअरटाईट अशा भरणीमध्ये भरून ठेवायचं आणि एक साधारण 3 ते 4 दिवस लागतात याला मुरायला. आता हे लोणचं मी या भरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. थोडंसं जे बाकी शिल्लक राहिलं आहे ते एका दुसऱ्या भरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. चवीला भन्नाटं होतं, बघतानाच तोंडाला पाणी सुटलं असेल एवढं छान हे मस्त आवळा मिरचीचं लोणचं तयार होतं. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे आपला सारखा हात लागणार नाही आणि दिवसातून एकदा याला चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून खालच्या फोडी आहेत त्या वर येतील आणि वरच्या फोडी खाली जातील, छान मिक्स होईल आणि मस्त हे मुरलं जातं. तर एक 3 ते 4 दिवसांमध्ये आपलं हे मस्त आवळा मिरचीचं लोणचं मुरून खाण्यासाठी तयार होतं. चवीला भन्नाटं लागतं, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून अशाच छान मस्त चटपटीत आणि खमंग रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या आवळा मिरचीच्या मस्त चटपटीत अशा लोणच्याच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.